दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. नाशिक एज्युकेशन संस्थेच्या ति.झ.विद्यामंदिर या शाळेच्या सन एकोणीसशे सत्याहत्तरमधील बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा भावनिक स्नेह मेळावा शाळेमध्ये उत्साहात पार पडला. यावेळी सत्तेचाळीस वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थी विद्यार्थिनी आतुरतेने एकमेकांची विचारपूस केली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना गहिवरून आले. मेळाव्यात ज्येष्ठ शिक्षक पांडुरंग अकोलकर, प्रकाश सोनी, राजाराम भदाडे, धनसिंग परदेशी, रेणुका क्षत्रिय, जयश्री धोपावकर, विश्वास बोडके, सविता मांडवणे, विलास गायधनी, विद्यमान मुख्याध्यापक नरेंद्र मोहिते, शिक्षक उपस्थित होते. सोशल मीडियाचे युग असल्याने एक विद्यार्थी राजेंद्र विभांडिक यांनी सन एकोणीसशे सत्याहत्तरमधील आपल्या वर्गमित्रांचा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला. त्यास प्रतिसादही मिळाला. रविवारी सुट्टीचा दिवस पाहून सकाळी सर्व विद्यार्थी व शिक्षक शाळेत जमले होते. प्रथम सरस्वती पूजन करून सर्व विद्यार्थ्यांनी शाळेत प्रार्थना घेतली. सर्व गुरुजनांचा शाल, पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. गुरुजनांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा पुष्प व ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर एकमेकांची भावनिक विचारपूस करून मनसोक्त चर्चा केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र विभांडिक तर सूत्रसंचालन संजय जोशी यांनी केले. गुरुजनांचे स्वागत मंगला मांडे यांनी आपल्या भावगीतातून केले. शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. शालेय दिवसाच्या आठवणी जागवताना सर्वांनाच भरून आले होते. एकमेकांचे सुखदुःख जाणून घेत अतिशय जड अंतकरणाने एकमे सर्वांनी एकमेकांना निरोप घेतला. स्नेहसंमेलनास अविनाश नारायण कातकाडे, कचरू खंडुमते, रमाकांत महाजन, संजय शिरसाट, प्रतिभा नहार, डॉक्टर वसंत जगताप, अशा संधानशिव, उषा लोया, शोभा उदावंत, श्याम जाजू, प्रकाश मोरे, अरुण वालझाडे, रमेश बोराडे, राजू लोया, कमलाकर देशमुख, राजू येवले, प्रतिभा घोलप, बाळासाहेब पालवे, जयश्री जैन, विजय देवरे, विलास घोलप, सुरेश गीते, सोमनाथ वालझाडे, कचरू मते, सुनील वारुंगसे, अरुण भोसले, मंदा इंगळे, मंदा आहेर, रत्ना भागवत, कन्हैया तेलंगे, शिरीष बर्वे, वि- निवृत्ती घुगे, सिंधू मोरे, सुनील थोरात, मंगेश शहाणे, संजय पाटणकर, निर्मला डागा, राम गायकवाड, संजय जोशी, पांडुरंग गव्हाणे, कैलास विश्वंभर, राजेंद्र चांडक, रामकिशन करंजकर, केशव कासार उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच आमच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.